या चॅनेलवर पुरोगामी आशयाच्या, सामाजिक संदेश देणाऱ्या आणि चळवळीत गायल्या जाणाऱ्या गाण्यांचे अनेक व्हिडिओज तुम्ही पाहिले आहेत. आता त्यामध्ये सेंद्रिय शेती आणि स्त्रियांचे प्रश्न या विषयावर Vasudha सरदार यांनी लिहिलेली काही गाणी तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्यासाठी मी आली आहे पुणे जिल्ह्यात दौंड तालुक्यात वसुधाताई ज्या गावात राहून शेती करतात त्या पारगाव सालोमालो या गावामध्ये त्यांच्या शेतात. तर वसुधाताईंकडून ऐकूया वेगवेगळ्या विषयावरची गाणी. वसुधाताई, आज तुम्ही कोणतं चळवळीतलं गाणं म्हणाल?
Alka, आपण जेव्हा फिरत असतो तेव्हा महिलांची अनेक पारंपरिक किंवा आता नव्या संदर्भात त्यांनी तयार केलेली गाणी खूप आपल्याला ऐकायला मिळतात आणि अशी गाणी मी नेहमी नोंदवून ठेवते माझ्याकडे.
हं. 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 हो. हां.
काही वेळेला आपला आणखीन थोडा चळवळीचा आशय त्याच्यामध्ये भरावासा वाटतो.
हं.
अशाच तऱ्हेचं एक रोजगार हमी योजनेवरच्या महिलांनी केलेलं गाणं आज आपण म्हणूया, घरघरतंय गं जातं.
हां. जरूर जरूर. चला तर मग ऐकूया घरघरतंय गं जातं वसुधाताईंकडून.
घरघरतंय गं जातं या पाटेच्या पार, घरघरतंय गं जातं या पाटेच्या पार, पीठ जात्यान ग जसं दुख डोळ्यानं झर, जात्यान ग जसं दुख डोळ्यानं झर.
घरघरतंय ग जात या फाटच्या पार, पीठ जात्यान ग जस दुख डोळ्यान झर,
काम काम बघू काम कुठंच भेटना, काम काम बघू काम कुठंच भेटना, बाई पोटातली आग आग कुठं इजना, पोटातली आग आग कुठं इजना.
काम काम बघू काम कुठच भेटना, बाई पोटातली आग आग कुठ इझना,
खडी ग मी आता आता किती फोडू बाई, खडी ग मी आता आता किती फोडू बाई, पगार पडना किडकी जवारी मी खाई, पगार पडना किडकी जवारी मी खाई.
खडी ग मी आता आता किती फोडू बाई, पगार पडना किडकी जवारी मी खाई,
कंपाळीचा घाम घाम किती पुसू बाई, कंपाळीचा घाम घाम किती पुसू बाई, या बाटलीनं नेली सारी धुवून कमाई,
कपाळीचा घाम घाम किती पुसू बाई, या बाटलीन नेली सारी धुवून कमाई.
शाळेचा गुरुजी का गं बाळाला कोपला, शाळेचा गुरुजी का गं बाळाला कोपला, न बाळा माझा एक एक यत्ता ग चुकला, बाळा माझा एक एक यत्ता ग चुकला. शिवू शिवू कुठं सर्व आभाळ फाटलं, शिवू शिवू कुठं सर्व आभाळ फाटलं, तान्हं बाई माझं वल्या डोळ्यानं निजलं, तान्हं बाई माझं वल्या डोळ्यानं निजलं. या ग या बायानो जीव व्याकुळसा होई, या ग या बायानो जीव व्याकुळसा होई, हात लावा ग हाताला जात हलक ग येई, हात लावा ग हाताला जात हलक ग येई, हात लावा ग हाताला जात हलक ग येई.
म्हणजे हे एका बाईचं दुःख शेवटच्या कडव्याला तू त्याला सर्वांनी एकत्र येऊन ते कमी कसं करता येईल हा संदेश देऊन संपवलं आहे, हो ना?
बरोबर.
तर आज आपण वसुधाताईंकडनं गाणं शिकलो, घरघरतंय गं जातं. हे गाणं कसं वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. नमस्कार.
नमस्कार.